श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, यंदा नंदीपक्ष 19 फेब्रुवारी ते 5 मार्चपर्यंत असणार आहे. मैत्रिणींनो, जसा आपला पितृपक्ष असतो त्याच प्रकारे नंदीपक्षही असतो. मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या 8 दिवस अगोदर आणि महाशिवरात्रीच्या 8 दिवस नंतर असा हा जो 15 दिवसाचा काल असतो त्याला नंदीपक्ष म्हणतात. मैत्रिणींनो, नंदी या ऋषीमुनींनी महादेव भगवानांची, शंकर भगवानांची उपासना करून त्यांना प्रसन्न करून घेतलं होतं, पावन करून घेतलं होतं या पक्षामध्ये. त्यामुळे मैत्रिणी याला नंदी पक्ष असे संबोधण्यात येते. तर मैत्रिणी, आपल्याला या नंदी पक्षामध्ये श्री शिवपंचाक्षरी स्तोत्र याचं पठण करायचं आहे. जेवढं जास्त वेळा होईल तेवढं जास्त वेळा मैत्रिणी, 11 वेळा करा, 21 वेळा करा, 51 वेळा करा किंवा 108 वेळा करा. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला या शिवपंचाक्षरी स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे या नंदीपक्षाच्या कालावधीमध्ये. मैत्रिणी, नंदीपक्ष हा 19 फेब्रुवारी म्हणजेच उद्यापासूनच सुरू होणार आहे आणि 5 मार्चपर्यंत असणार आहे. म्हणजे महाशिवरात्रीच्या 8 दिवस अगोदर आणि 8 दिवस नंतर. तर मैत्रिणी, या काळामध्येच आपल्याला ह्या शिवपंचाक्षरी स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणी, त्यासोबत तुम्हाला ज्या ज्या सेवा भगवान शंकरांच्या करता येतील तेवढ्या त्या केल्या तरीही चालेल मैत्रिणी, काहीच हरकत नाही. पंचाक्षरी स्तोत्राचंही पठण करा, त्याचबरोबर श्री शिवाय नमस्तुभ्यंचा जाप करा, त्याचबरोबर शिवलीला अमृताचं तुम्हाला पारायण करता येत असेल तर तेही करा. मित्रांनो, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, 15 दिवसातून तुम्ही जेवढं जास्त वेळा होईल तेवढ्या वेळा आपल्या महादेव भगवानांच्या शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला जलाभिषेक करायचा आहे शिवलिंगावर. त्याचबरोबर मित्रांनो, जी पंचाक्षरी पूजा असते रोजची तीही आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे पक्ष ह्या पक्षामधली ही पूजा करायची आहे. मैत्रिणी, जसा पितृपक्ष आहे तसाच हा नंदीपक्ष आहे. पितृपक्षामध्ये आपण जेवढ्या सेवा होतील तेवढ्या पितरांसाठी करत असतो आणि त्याचं आपल्याला प्रभावी त्या कालामध्ये केल्यामुळं त्याचं आपल्याला प्रभावीपणे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्याचप्रकारे मैत्रिणी, नंदी पक्षामध्ये आपल्या जेवढ्या शंकर भगवानांच्या सेवा आपण करतो त्या प्रभावी ठरणार आहेत, त्यामुळे त्या नक्कीच तुम्ही करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.